हॅलो फ्रेंड्स, कलोपासकच्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण हे गणपतीसाठी दुर्वा करणार आहे. बघा, दोन प्रकारच्या करणार आहे आपण. वर डोक्यावर ठेवल्या आहेत, मी खाली सुद्धा ठेवल्या आहेत. मला खूप साऱ्या सबस्क्रायबरनी खूप रिक्वेस्ट केली होती की गणपतीच्या दुर्वा दाखवा म्हणून. आतापर्यंत मी केल्या नाही, मला वाटायचं खूप सोपे आहे तर काय दाखवायचं म्हणून मी दाखवल्या नाही. पण आता प्रेक्षक श्रोत्यांच्या किंवा सबस्क्रायबरच्या इच्छेखातर मी दाखवत आहे. आणि अतिशय सोप्या अशा दोन प्रकारच्या दुर्वा आपण करणार आहे. हा एक प्रकार आहे ज्यात अगदी पातळ पातळ नाजूक अशा दुर्वा झालेल्या आहेत या सगळ्या बघा. आणि दुसरा प्रकार हा आहे, तर या जरा जाड आहेत दुर्वा बघा, एक एक दुर्वा अशी होईल तीन तीन याची. तर अशाही करता येतील तुम्हाला किंवा या अशा सुद्धा करता येतील. या अतिशय खऱ्या दुर्वासारख्या दिसतात, अगदी नाजूक साध्या. तर मी दोन्ही प्रकारच्या कशा करायच्या हे तुम्हाला सांगणार आहे. आवडला असेल नक्की हा प्रकार तर लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. आता या दुर्वांसाठी काय करणार आहे आपण की अतिशय पातळ जी लोकर असेल ती घ्या आधी, आणि बारीक सुई, सगळ्यात बारीक जी असेल ती, माझ्याजवळ वन पॉईंट फोर आहे म्हणून मी वन पॉईंट फोर ची सुई घेते आहे. आणि इतक्या सुंदर अशा या दुर्वा होणार आहेत. तर तुम्ही एकवीस दुर्वांची जोडी करून गणपतीला वाहू शकता. ज्यांची मुलं परदेशात आहेत सहसा, तर परदेशात असे दुर्वा वगैरे मिळत नाही, इझिली अवेलेबल नसतात. मग अशांसाठी सुद्धा आपण चांदीच्या वगैरे दुर्वा देतोच, त्या वाहतोच, पण नसतील तर या सुद्धा दुर्वा आपण करून ऐन वेळेवर अशा तिथल्या मुली सुद्धा करून वाहू शकतात. आणि सुताचे हार, सुताच्या दुर्वा या नेहमीच चालतात, त्यामुळे आपण छान पद्धतीने या एकवीस दुर्वा करू शकतो. मला वाटतं खूप कामाचा आहे हा व्हिडिओ तुमच्या आणि खूप आवडेलही तुम्हाला करायला, कारण खूप इझी पण आहे. तर चला आपण पटकन बघू हे कसं करायचं ते. सुरुवातीला आपण या दुर्वा कशा करायच्या ते बघू. थोड्या जाड आहेत पण अतिशय सुंदर दिसतात, तर तुम्ही या खूप छान अशा करू शकता. आणि याला जर ताट ठेवलं थोडं मेणबत्तीवर जाळलं जर नेहमी, जसं मी तुम्हाला सांगते तर, तर अजून ताट राहतील, किंवा थोडंसं फेविकॉल जरी हात लावला तरी अशा खूप ताट राहतील छान. तर या दुर्वा कशा करायच्या ते आपण आता बघू. अतिशय सोप्या आहेत. यासाठी आपण लोकर घेतली आहे ही अति अगदी पातळ जी लोकर असेल ती घेतली आहे आणि सुई घेतली आहे वन पॉईंट फोरची, one point four M M. तर आपण आधी सुरुवात करणार आहे पाच चेन करून, पाच नाही सॉरी सहा चेन करा. एक दोन तीन चार पाच आणि सहा. सहा चेन केल्या की प्रत्येक चेन दुसऱ्या चेन पासून प्रत्येक चेनमध्ये एक एक स्लिप स्टिच करा. एक स्लिप स्टिचनी केलाय पूर्ण तरी सुद्धा ते जाडच दिसते बऱ्यापैकी. सहा चेन केल्या होत्या, त्यामुळे दुसऱ्या चेन पासून स्लिप स्टिच केल्या तर पाच स्लिप स्टिच होतील. पाच स्लिप स्टिच झाल्या या. आता आठ चेन करा, तीन चार पाच सहा सात आठ आणि दुसऱ्या चेन पासून पुन्हा प्रत्येकात स्लिप स्टिच करा, सात स्लिप स्टिच येतील. एक, सरकता टाका, दोन, सुई घालायची, दोराचा वेढा घेऊन काढायची आणि तोच टाका याही टाक्यातून काढायचा. तर अशा सात स्लिप स्टिच करा, सहा आणि ही सात, सात स्लिप स्टिच केल्या आपण. इथे पाच केल्या, या सात केल्या. आता आपल्याला अकरा दहा स्लिप स्टिच करायचे आहे म्हणून आपण अकरा चेन करू. तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि दुसऱ्या चेन पासून पुन्हा स्लिप स्टिच करा, तर एकूण दहा स्लिप स्टिच येतील आपल्या. एक, सुई घालायची पुढच्या टाक्यात, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढायची आणि तोच टाका वर्किंग लूप मधनं काढायचा. तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा. तर दुर्वाचे जे तीन पानं असतात त्यापैकी ह्या मधला झाला आणि आजूबाजूचे दोन सात सातचे, तर एक सातचं केलंय, दुसरं सातचं करायचं आहे, तर हे मध्यभागी पुन्हा आपण एक स्लिप स्टिच करून याला जोड जोडून घेऊ. आणि आता पुन्हा सात स्लिप स्टिचसाठी आठ चेन कराव्या लागतील आपल्याला. तीन चार पाच सहा सात आठ आणि दुसऱ्या चेन पासून पुन्हा स्लिप स्टिच करा सात. एक दोन तीन चार पाच सहा आणि सात. आपण आठ चेन केल्या आणि दुसऱ्या चेन पासून स्लिप स्टिच केल्या की सात येतील. आता दोरा कापून घेऊ आपण इथे. तर मी दोरा कापून घेते आणि मग दोन्ही याची पाठीमागे गाठ बांधू. दोरा कापून घेतलाय मी आणि इथे गाठ बांधली आपण. पण आता आपल्याला हे तिन्ही जे भाग आहेत दुर्वाचे पानं, दहा चेनचा, सात चेनचा आणि सात चेनचा, तर ते असे करेक्ट वर मध्यभागी आले पाहिजे आणि असे पसरायला नको, तर जवळजवळ हवे. म्हणून तुम्हाला हवं असेल तर एक असा वेढा द्या याला पूर्ण तिन्ही याला मिळून, आणि छान पाठीमागे गाठ मारून घ्या घट्ट, म्हणजे छान अशी दुर्वा तयार होईल. तर असं मी दुहेरी आणि दोन वेढे घेतले याला आणि आता मागून हे दोन दोरे आहेतच तर त्याची आपण गाठ मारून घेऊ असं पाठीमागे. आणि गाठ मारल्यावर जो दोऱ्याचे टोकं उरतात तर ते हाईड करा करा किंवा साधं इथे बारीक कापून फेविकॉल लावून देत चला, कारण इतक्या बारीक गोष्टीसाठी हाईड करणेही परवडत नाही, किंवा हाईड केलं तरी चालेल. अशी पाठीमागे मी गाठ बांधली आहे. आता हा दोरा कापून घेणार मी आणि याची टोकं जी उरतात त्यासाठी काय सांगितली मी आयडिया की इथे फेविकॉल लावून घ्यायचं असं पाठीमागे आणि हे दोन्ही टोकं अशी दोन बाजूला चिकटून द्यायची. फॅब्रिक फेविकॉल म्हणून मिळतं हे, तर या यांनी आपण हे दोन्ही टोकं चिकटवू शकतो. तर अशी ही सुंदर दुर्वा आपली तयार झाली. तर हा एक प्रकार आहे ज्यांनी मी या पाच सहा दुर्वा केलेल्या आहे या प्रकाराने पहा. तर याही खूप सुंदर दिसतात, थोड्याशा जाड येतात पण फार सुरेख दिसतात पहा. तर मोठा गणपती असेल तर तुम्ही अशा सुद्धा करायला हरकत नाही. किंवा आपण दुसरा प्रकार बघू आता. या दुसऱ्या प्रकाराच्या दुर्वा फार नाजूक दिसतात. जसं आपले लहान गणपती असतात तर त्याला हा ही दुर्वा सगळ्यात छान आहे, अतिशय नाजूक अशी आपल्या खऱ्या दुर्वासारखीच वाटते अगदी. तर अशी ह्या या सुद्धा दुर्वा आपण इझिली करू शकतो. तर या कशा, हे थोडं मी फेविकॉल लावलं असल्यामुळे हा, तर हे अशी सुंदर या दोन्ही दुर्वा दिसतात. तर ही कशी करायची ते आपण बघू. आता ही त्याहूनही सोपी आहे. साधारण अशी तीन बोटं वगैरे, तीन चार बोटं घ्यायची आणि इथे एक गाठ मारून घ्या. तीन चार बोटाचा एक लूप केला हा असा गाठ मारली इथे आणि गाठ पक्की करा. आणि आता हा गाठीचा जो कापायचा आहे दोरा तो आणि हे लूप हे तिन्ही पण एका बाजूला घ्या. आणि हा वर्किंग यार्न आपण बोटावर गुंडाळला, सुई घालायची लूपच्या मध्ये आणि आपण यातून एक टाका काढायचा आणि एक चेन करायची, घट्ट करून घ्या चेन. आता जसं आपण Sutputali दोऱ्याभोवती सिंगल क्रोशे केले ना तसेच इथे या तिन्ही दोऱ्याभोवती सिंगल क्रोशे करायचे. म्हणजे सुई या तिन्ही दोऱ्याच्या खाली टाकायची, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढायची, दोन टाके असतात सुईवर, दोऱ्याचा वेढा घेऊन दोन्हीतून काढला, सिंगल क्रोशे केला आपण. हे इथे खाली नखाने धरून ठेवायचं म्हणजे घट्ट येतात ते जरा टाके. परत तसंच सुई त्या दोऱ्यांच्या मागून घेतली, बघा अशी मागून घ्यायची, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढायचा. पुन्हा बघा सुई अशी खालून घ्यायची दोऱ्याची आणि दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढली आणि दोन्ही दोऱ्यांमधून दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला. दोन झाले. असे पाच सिंगल क्रोशे करून घ्या, तीन, चार आणि पाच. बस झाली तुमची एक दुर्वा. इतकी सोपी आहे. आता आपण इथे गाठ मारून घेऊ आधी आणि मग मी सांगते काय करायचं. गाठ मारताना साधारण एवढा दोरा शिल्लक ठेवा आणि गाठ मारा.
घट्ट गाठ मारा. आता हा जो हाईड करायचा दोरा होता तो भरपूर हाईड झालाय पाच टाक्यांमध्ये, तर हा पूर्ण कापून घ्यायचा. आणि आता हे जे लूप आहे आपलं, तर हे लूप असं कापून त्याचे दोन समान भाग करा. आता हे दोन समान भाग थोडे लहान करू आपण, मोठे झाले जरा. आणि हा ह्या मधला भाग दुर्वाच्या पानांचा, तर असे हे तीन पानं तयार झाले. बघा, ही सुंदर अशी आपली दुर्वा एक मिनिटात तयार झाली. तर असे एकवीस दुर्वा तुम्ही सहज करू शकता. आणि करायचं काय पहिली गोष्ट याला की जर तुम्हाला हे कडक राहावं असं वाटत असेल, कारण हे थोडं असं लूज पडतंच कारण पातळ लोकर घेतली आपण, तर आपण फक्त हे फॅब्रिक फेविकॉल जे आहे हे असं यांना तिन्ही पद पदराला लावून त्याच्या असं तिन्ही याला लावायचं आणि थोडा पीळ दिला तर ते खूप छान कडक राहतात आणि ते वाकणार नाही, असे मस्त ताठ राहतात पानासारखे. तर असे तुम्ही करू शकता, जे की मी याला केलेलं आहे. बघा हे कसे ताठ राहतात आता. तर अशा छान दुर्वा करा एकवीसही, आणि मला वाटतं खूप आवडेल तुम्हाला हे करायला, अतिशय सोपं आहे. दुसऱ्याचं तुमच्या लक्षात आलं असेल तर असं फक्त लूप करायचं एक, आणि त्याला गाठ मारून घ्यायची आपण. नंतर हे लूप आणि हा हाईड करायचा दोरा असे सगळे एका बाजूला घ्यायचे, बाकीचं बोटावर गुंडाळायचं आणि सुईनी फक्त पाच सिंगल क्रोशे करायचे. यात लूपमध्ये घालून आधी एक टाका काढायचा, एक चेन करून, आणि मग या दो सगळ्या दोऱ्यांवर पाच सिंगल क्रोशे करायचे. असे मागून सुई काढली, एक सिंगल क्रोशे केला, असे पाच सिंगल क्रोशे करून घ्या. दोऱ्या सुई मागून दोऱ्या दोऱ्या मागून सुई घालायची आत, एक टाका काढायचा आणि त्याच दोऱ्याचा वेढा घेऊन दोनाचा एक करायचा. पाच सिंगल क्रोशे झाले की हे कापून घ्यायचा दोरा, इथे गाठ मारायची घट्ट, आणि हे लूपचे जे दोन धागे असतात हे मधून कापून त्याचे दोन दुर्वाची पानं करायची आणि हे तिसरं पान, तिसरं थोडं मोठं ठेवायचं. नंतर याला फॅब्रिक फेविकॉल लावून असं कडक राहील असं करायची सोय, म्हणजे छान दुर्वा तयार झाली पा. तर अशा सुंदर एकेरी दुर्वा मस्त दिसतात. तर या जरी केल्या तुम्ही तरी फारच छान दिसेल. फॅब्रिक फेविकॉलनी त्या कडक सुद्धा राहतील. तर अशा करा, किंवा मोठी मूर्ती असेल तुमची तर तशा स्लिप स्टिचच्या केल्या तरी चालेल. तर कोणत्याही दुर्वा करून आपण गणपतीला देऊ वाहू शकतो. इतक्या सुंदर दुर्वा करायला तुम्हाला खूप आवडेल. आणि आवडलं असेल तर मित्रांनो व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.